नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एकदम मऊ लुसलुशीत कापसाहूनही मऊ असे दहीवड्यांची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका. तर मंडळी, इथे मी दीडशे ग्रॅम उडद डाळ घेतलेली आहे आणि उडद डाळ चार पाच तास भिजत ठेवलेली होती आणि आता ती छान भिजलेली आहे. तुम्ही तिला रात्रभर देखील भिजत ठेवू शकता जर तुम्ही नाश्त्यासाठी सकाळी करणार आहात. तर इथे मी चार पाच तास उडीद डाळ भिजवून घेतलेली होती आणि आता आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये जास्त पाणी ॲड करायचं नाही, मी इथे फक्त दोनच चमचे ॲड केलेला आहे जेणेकरून मिक्सरमध्ये डाळ व्यवस्थित बारीक व्हावी. आणि त्या एकदम त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे डाळीची, इथे तुम्हाला दिसत आहे. आणि छान अशी पेस्ट करून घे घेतलेली आहे. तर आता ती आपणाला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर बाउलमध्ये काढून घेत असताना बाउल एकदम असा मोठा आणि पसरट असला पाहिजे जेणेकरून आपणाला डाळ व्यवस्थित फेटता आली पाहिजे. तर इथे मी राहिलेली डाळ देखील बारीक करून घेत आहे. आणि डाळ जास्त भिजवायची नाही, तुम्हाला लागेल तेवढीच भिजवायची, कारण उडीद डाळ भिजल्यानंतर जास्त होते आणि नंतर आपण त्या त्या डाळीला बारीक केल्यानंतर आपण त्याला फेटणार आहोत, त्याच्याने ही डाळ पीठ जेवढं दिसते त्याच्या दुप्पट होते, त्यामुळं डाळ थोडीशी क कमी भिजवली तरी देखील चालेल. इथे मी दीडशे ग्रॅमच डाळ भिजवलेली आहे आणि इथे मी आता आपण फेटून घ्यायचं आहे. तर इथे डाळ फेटताना थोडीशी घट्ट वाटत होती, त्यामुळे इथे मी एक चमचा पाणी ॲड केलेलं आहे. जास्त पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आणि आपणाला एक पाच मिनटं व्यवस्थित डाळ अशी फेटून घ्यायची आहे. आणि डाळ फेटून घेत असतानाच आपल्या हाताला एकदम मऊ अशी लागते बघा आणि फ्लफी झाल्यासारखी लागते. तर पाच मिनटं अगोदर मी मीठ टाकण्याच्या अगोदर डाळ फेटून घेतली होती आणि मीठ टाकल्यानंतर पाच मिनटं असे मी दहा मिनटं चांगली डाळ फेटून घेतलेली होती, सॉरी पीठ फेटून घेतलेलं होतं. आणि आता तुम्हाला दिसत आहे पीठ देखील ड डबल झालेलं आहे. जेवढं आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं होतं त्याच्या दुप्पट आपलं पीठ झालेलं आहे. आणि इथे मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, तुम्ही वाटीमध्ये देखील पाणी घेऊ शकता आणि चेक करू शकता. तर इथे दिसत आहे आपला जो पिठाचा गोळा आहे तो पाण्याच्या वर तरंगत आहे. जर वाटीमध्ये तुम्ही पाणी घेतलं तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. मी प्लेटमध्ये घेऊन बघितलेलं आहे. आणि एका साईडला मी तेल देखील गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी आपण जे फेटून घेतलेले उडीदाचे उडीदाचे पीठ होते ते त्याचे वडे करण्यासाठी तेलात सोडत आहे. सुरुवातीला मी एकदम छोटे छोटे सोडलेले होते कारण मुलींना खायला द्यायचे होते, त्यामुळे छोटे वडे सोडले. आणि आता हे आपणाला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि हे वडे एकदम आतमध्ये सॉफ्ट राहतात आणि वरच्या साईडने एकदम सॉफ्ट होतात. तर इथे मी अशा प्रकारची जाळी घेतली होती, पण ते त्याने काही व्यवस्थित पलटता येईना, त्यामुळे मी आपले उलातनं घेतले आणि त्याने छान असे वडे पलटून घेतले. आणि तर मंडळी, ही व्हिडिओ रेसिपी उडीद वड्याची कशी वाटते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, इथे आपली वडे तळून झालेले आहेत आणि ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ते वडे काढून घेतल्यानंतर मी दुसरे चार चार ते पाच वडे मोठे देखील तेलामध्ये सोडून तळून घेतलेले आहेत आणि आता आपण ते सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. तर मंडळी, इथे मी जे दुसऱ्यांदा वडे सोडलेले होते ते देखील तळून झालेले आहेत आणि आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि तिथे मी वडे वडे तळून झाल्यानंतर एका साईडला गरम पाणी केलेलं होतं. जास्त गरम पाणी करायचं नाही, आपण त्यात हात आपणाला त्यामध्ये हात बुडवता येईल इतपत पाणी गरम करायचं आहे. आणि त्या पाण्यामध्ये मी चिमूटभर हिंग आणि थोडंसं मीठ ॲड केलेलं होतं. आणि आता त्याच्यामध्ये आपणाला आपण जे केलेले उडीद वडे होते ते टाकायचे आहेत आणि त्यातले एक दोन मिनटं त्यात ठेवून ते त्यातले असे पाणी पिळून घ्यायचे आहे. आणि मंडळी, आता इथं मी सगळे वडे काढून त्याच्यामध्ये पाणी पिळून घेतलेलं आहे आणि ते आता इथे ठेवूया. तर इथे मी दोनशे ग्रॅम दही घेतलेलं होतं, त्यासाठी मी अर्धी वाटी त्याच्यामध्ये साखर ॲड केलेली होती. तुम्ही ज साखर तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. जास्त दही गोड होईल इतपत तर आपणाला साखर त्याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यानंतर इथे मी जी आपण चाटसाठी रेसि चाटची रेसिपी जी केली होती त्यात मी चिंचेची चटणी केलेली होती, ती गोड चटणी इथं घेतलेली आहे आणि हिरवी चटणी देखील घेतलेली आहे. तर हिरवी चटणी करण्यासाठी मी इथे हिरवी मिरची, लसूण आणि जे आपलं डाळं असतं ते मिक्स केलेलं आहे. पुदिना आणि कोथिंबीर माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, तर तुम्ही तशी देखील करू शकता, छान लागते. आणि इथे आपण जो चाटपुरीसाठी मसाला केलेला होता तोच मी टाकलेला आहे. एकदम छान दहीवडे लागतात. अशा प्रकारे तुम्ही दहीवडे नक्की करून बघा. आणि त्याच्यावर मी शेव पसरलेली आहे आणि एकदम छान असे आपले मऊ लुसलुशीत असे कापसासारखे वडे तयार झालेले आहेत. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.